ती वस्तुस्थिती आहे. आणि त्यांना स्वतः पण उभा राहण्याची इच्छा नव्हती, कधी त्यांनी निवडणुकीसाठी काय करावं म्हणून प्रयत्न पण केला नाही, पण फक्त विरोध करायचा, विरोधासाठी विरोध, एवढ्या भूमिकेतनं काही आपल्याच परिसरातल्या लोकांनी या उमेदवारांना पुढे ढकलले, स्वतः मात्र मागं राहिले, स्वतः मात्र पडद्यामागं राहिले आणि दुसऱ्यांना पुढे ढकलून दिलं. म्हणजे उद्या पराभव तो होणारच आहे, पण पराभव झाल्यानंतर नामुष्की आली तर त्या अपक्ष लढणाऱ्या उमेदवाराला येऊ दे, अशा पद्धतीचं राजकारण हे या विलासपूर आणि शाहूनगरच्या परिसरामध्ये होतंय, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की असं विरोधासाठी विरोध करायचं राजकारण होऊ नये, विकासाचं राजकारण करा, प्रगतीचं राजकारण करा. आम्ही 4 रस्ते आणले, आमचं म्हणणं आहे तुम्ही 8 रस्ते आणून कॉलन्यांमधले करा. आम्ही एक समाज मंदिर बांधलं, तुम्ही 10 समाज मंदिर बांधून द्या. अशा पद्धतीची स्पर्धा करा, अशा पद्धतीचं राजकारण करा. फक्त विरोध करायचा, दुसऱ्याचं बघवत नाही, दुसऱ्याची प्रगती चांगली वाटत नाही म्हणून त्याला फक्त विरोध करायचा. सध्याच्या याच्यामध्ये मला थोडं असं पण कानावर येतं की काही आता इकडं तिकडं प्रयत्न करून काही होत नाही. लोकांमध्ये जे आज भाजपची प्रतिमा आहे, त्याचबरोबर जे आज काम फिरोजभाई, पूनमताई यांनी त्यांच्या सहकार्याने केलंय, त्या सगळ्यामुळं आता इकडं काय फरक पडणार नाही. पण आता नवीन चाललंय की जातीवाद करायचा. आज हिंदू म्हणून सगळ्यांनी एकत्र या, हिंदू म्हणून सगळ्यांनी असं करा तसं करा, हे काही काही लोक व्हॉट्सअपवरनं वगैरे आपली जी नेहमीची कुरघोड्या आहेत असल्या कुरघोड्या चालू केल्यात. आज तुम्हाला पण माहित आहे की आपण सगळेजण प्रत्येकाला इथं बसलेल्या आपल्या जातीचा धर्माचा अभिमान आहे. मला हिंदू असल्याचा अभिमान आहे, मला मराठा असल्याचा अभिमान आहे, तसंच समोर बसलेल्या प्रत्येकाला आपापल्या जाती धर्माचा पंथाचा अभिमान आहे आणि याच्यामध्ये काही चुकीचं नाही. पण इलेक्शनच्या याच्यामध्ये कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी आणि त्याच्यातनं आपली राजकीय पोळी भाजली जावी, हा प्रयत्न जर आपल्या प्रभागात होत असला तर हे चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आज आपण शांतताप्रिय लोक आहे, आपण सगळे शांततेत राहतो. आज आपण सगळेजण एकामेकाच्या लग्नाला, एकामेकाच्या चांगल्या वाईट प्रसंगाला इथं उभा असतो आणि अशा पद्धतीनं काहीतरी डोक्यात भरवण्याचा प्रयत्न फक्त निवडणूक आहे म्हणून जर काही मंडळी आपल्याच प्रभागातली करत असली तर यांना आता सडेतोड उत्तर देण्याची वेळ आली आहे आणि ते उत्तर जे आहे ते 2 तारखेला मतातनं आपण सगळ्यांनी द्यावं, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की असलं घाणेरडं राजकारण चालणार नाही. इथं आम्ही जो आमचा विकास करल, जो आमच्या प्रभागाचं नेतृत्व योग्य पद्धतीनं करल, इथलं वातावरण चांगलं ठेवल, इथली प्रगती.